चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माहितीचे जळगाव जिल्ह्यातला जामनेरजवळचा मुक्ताईनगर परत आलो तुम्ही. तर मग इथे आता मुक्ताईनगरच्या मंदिरात आलेलो तुम्ही, जुनी मुक्ताबाई. इथे माझे बाबा आहे, भाई आहे आणि मम्मी, सर्वजण इथे. आता बाबांना मला चप्पल घ्यायला जायला सांगितलेलं आहे. आता मी जातोय चप्पल घ्यायला. हो, इथे ही सर्व पाळणे आणि ते सर्व खेळणे आहे. बस मित्रांनो, कसं आहे, खूप दिवसापासून आहे ना ब्लॉग अपलोडच नाही केलेले आपल्याला. मला तर वाटतं मी फक्त एकच ब्लॉग अपलोड केला आहे, त्यासाठी हा ब्लॉग बनवतोय मी परत. आता जातोय मी चप्पल घ्यायला. ही माझी बहीण बघा तुम्ही पहिले सर्वात आधी. आता इतक्यात चप्पल घेतली बाबाची. आता जातोय मी तिथे. तिथे समोरच बाबा आहे, तुम्हाला दिसत नसेल. जातो मी बाबाकडे आता. मी इतक्यातच नानाची चप्पल दिली तर काय पाहतो, माझी आई वर चढते. माझ्या आईला पण चढायचं होतं वर, म्हणून माझी आई चढते व आता घसरगुंडी काय काय म्हणता तुमच्याकडेच ते कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. त्याच्यावरून खाली आली. ही माझी बहीण आहे. ही माझी बहीण येते खाली घसरगुंडीवरून. माझ्या बहिणीला येते मजा. आता माझी आईची पारी. माझी आई पण घसरगुंडीवरून येते खाली. बाबा काडी घेऊन उभे, जर काय आईला खाली येता नाही आलं तर. पण आई बरोबर खाली आली. आईला पण माहिती आहे की कसं खेळता, कारण की त्यांच्या लहानपणी पण हे खेळायचे ना. दांडगा पैलवान आलाय आपला.
भैया, ते
तिथे कसं वाटतंय आता तुला?
खूप भारी.
खूप भारी ना? हां, तर आता आम्ही आलो होतो बाहेर. आता चढत होतो आम्ही सीसॉ काय म्हणतात त्याला, त्याच्यावर चढत होतो आम्ही. मग मला काही चढता येईना, कारण की तो आमच्या हाईटहून पण खूप लहान होता सीसॉ. मग माझी बहीण चढायची प्रॅक्टिस करत होती. माझी बहीण तर माझ्याहून मोठी, तिला तर काही चढताच येईना. वरून दांडगीची दांडगी ती माझी बहीण पण, तिला तर काही चढताच येईना. मग माझ्या भावानं ट्राय केला. माझी मम्मी तर फक्त व्हिडिओ शूटिंगच काढत होती. मग आम्ही आलो मुक्ताईनगरच्या एका प्रसिद्ध मंदिरात. त्या मंदिराचं नाव तर काही माहीत नाही, पण महादेवाच्या कोणत्या तरी मंदिरात आलेलो होतो. माझी आई घेत होती दर्शन. त्यानंतर बाबा बसलेले ते बाबा म्हणत होते की एखादा फोटो काढ. तर मग मम्मीचा एक फोटो काढला, व्हिडिओ काढला. मग माझा भाऊ आला गाडी घेऊन. ते म्हणत होते की चाल घरी, त्यांना लागली होती खूप खावाची भूक. मग आम्ही गेलो दुसऱ्या मंदिरात, सोमेश्वर मंदिरात. मंदिरात प्रवेश करताना मंदिराची वाजवली घंटी. त्यानंतर गेलो मंदिरात. मंदिरात त्यानंतर आता मंदिराच्या ते वर नाव कोरलेलं होतं. माझे आजोबा म्हणत होते की जे नाव मंदिरावर कोरलेलं आहे ते मीच कोरलेलं आहे. ते ऐकून आम्ही धक्क झालो. त्यानंतर आम्ही आलो इथे एका पांडुरंगाच्या मंदिरात आलो. त्यानंतर दर्शन घेतले. त्यानंतर मुक्ताबाईच्या मंदिरात आलो. माझ्या हे फोनपेचा स्कॅनर होता, तर मग फोनपेवर काही टाकले नाही पैसे. त्यानंतर आता आम्ही होतो गेटच्या बाहेर एका मुक्ताईनगरच्या सुप्रसिद्ध मंदिरात. जुनी मुक्ताबाई तर ऐकलीच असेल तुम्ही. तिथे गेलो, चांगदेवला गेलो. चांगदेवला व्हिडिओ फोटो बिटो काढले. त्यानंतर चांगले मस्तपैकी व्हिडिओ काढले. एकदम सुप्रसिद्ध, एकदम दगडामध्ये कोरलेलं मंदिर होतं इथे, तुम्ही पाहू शकता. माझे आजोबा मला इंट्रोडक्शन देत होते, मंदिर कसं काय बनलं, काय बनलं. माझी बहीण मोबाईल पाहत होती, मी आजोबाचं ऐकत होतो. माझे आजोबा माझ्या बहिणीला ॲडवाईस देत होते. त्यानंतर मग आता जायचं होतं आम्हाला बोटमध्ये, कारण की आम्हाला करायचं होतं बोटमध्ये स्विमिंग. म्हणजे स्विमिंग पूल पण होतं तिथे, पण आम्ही स्विमिंग पूलमध्ये काही गेलो नाही. त्यानंतर आम्ही गेलो होतो एका मंदिरात. चला तुम्हाला मंदिर दाखवतो. हा मंदिर बघा, हा मंदिर खूप जुना आहे. या मंदिरात श्री गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाला उजवे सोंडीचे गणपती बाप्पा आहे. त्यानंतर महादेव आहे व त्रिमुखी आपला शिवलिंग आहे. त्यानंतर आता करायची होती आम्हाला बोटिंग. आम्ही बसलो बोटमध्ये. बोट तर काही स्टार्ट झालेली नव्हती. बोट स्टार्ट करणार आहे थोड्या वेळानं येत होते. त्यावरनं मी इकडून डायरेक्ट तिकडे जाऊन बसलो होतो, कारण की बोटमध्ये मी खूप वेळेस बसलेलो आहे, पण आता खूप दिवसानंतर बसलेलो होतो. माझ्या भावानं ते व्हिडिओ शूटिंग काढत होते. त्यानंतर आता बोट झालेली होती स्टार्ट. आम्हाला येत होती मज्जा मस्त पैकी. मला असं वाटत होतं की पाण्यात पाय बुडू बुडू चालू, पण जाऊ दे आता. व हे जे सागर होतं ते 100 फूट खोल होतं. त्यानंतर आम्ही मस्तपैकी बोटिंग केली, व्हिडिओ काढले. त्यानंतर बसलो आम्ही बोटमध्ये. मग आता आम्हाला जायचं होतं दुसऱ्या मंदिरात. माझे आजोबा मला इंट्रोडक्शन देत होते की व्हिडिओ काही काढू नको, मोबाईल बिबाईल पाणी पडला तर रिकामं काम होईल. पण माझा भाऊ बाप बाप अति शहाणा आहे तो, एकदम शहाणा भाऊ, की खाली पाय टेकू टेकू चालतोय पाण्यात, डायरेक्ट खाली पाण्यात पाय टेकू टेकू बोटमध्ये चालतोय. आणि मला काय म्हणतो, नाही नाही टेकू नको म्हणे पाय. बोटवाले वळवत होते बोट. आता बोटमधून उतरायचा वेळ आलेला होता. माझ्या आजोबाचं तर रोजचंच आहे बोटमध्ये येण्या जाण्याचं, कारण की ते तर मुक्ताईनगरलाच असायचे ना. मी पण थोडं पाण्यात पाय टेकत टेकत चाललो. माझ्या आजोबाचं चाललं होतं मस्त की मजा बसून चाललं होतं. त्यानंतर आता आम्ही उतरत होतो बोटमधून. आता आम्ही उतरलो आहे थोड्या वेळानं बोटमधून. आता बोट आलेली आहे किनाऱ्यावर, आम्ही उतरलो आहे बोटमधून. आम्ही आता रस्त्यात माझ्या आजोबाचे कोणीतरी विद्यार्थी भेटले होते. माझे आजोबा प्रिन्सिपल आहे ना, तर आम्ही त्यांच्या घरी थांबलेलो होतो. वगैरे येऊन आता इतकं थकलो होतो की डायरेक्ट झोपलो. आणि हे जी ना हे मोबाईल पाहू राहिली, आजोय आज जेवण करतोय आणि माझी मम्मी पण जेवण करून राहिली. आता झोपतोय आणि बाबा तिथे बेसिन जवळ आहे उभे. आता काय करू, खूप थकलो होतो मी सर्व. आता बाबा आले, टावल <laughs> डोकं पुसताय. मग आपला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा व कमेंट्स पण करा. तुम्ही खूप सारे कमेंट्स करा, कमेंट्स येत नाही आजकाल, कमेंट्स करा. धन्यवाद.